मध्यंतरीचे 2-3 तास आपण काय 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 शंका उपस्थित करत होतात.
ते भुजबळांनी असंही म्हटलंय की मुख्यमंत्र्यांना आरक्षणाचं फार काही कळत नाही असं ते बोलले.
कोणाला
मुख्यमंत्र्यांना म्हणाले, मुख्यमंत्र्यांना आरक्षणातलं फार काही कळत नाही असं भुजबळ म्हणाले.
काय मी तर काय त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही, परंतु आपल्या माहितीकरता मी सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी पहिल्या दिवसाच्या पासून स्पष्टपणे ना की कुठलं राजकीय ना की गोलमाल भूमिका घेतलेली आहे. कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता पूर्वीचे जे काही आरक्षण आहे त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाच्या जे काही गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी 10% आरक्षण देण्याचा निर्णय एकमताने विधानसभेने पण पारित केलेला आहे. आता याच्यामधनं उलट पाठीमागच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये 13% आरक्षण देण्याचा निर्णय मराठा समाजासाठी जो झाला होता, त्यानंतर तो माननीय हायकोर्टमध्ये पण टिकला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये दुसरं सरकार आलंय आणि त्या काळामध्ये आता तुम्ही म्हणाल की मी पण तिकडे मंत्री होतो, हो होतो, परंतु त्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये तो रद्दबादल करण्यात आला. तो रद्दबादल करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यामध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्यामधला एक प्रमुख मुद्दा आहे की 50% पुढे तुम्ही आरक्षण देऊ शकता, परंतु त्याच्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि म्हणून आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी संपूर्ण राज्याचा साधारणतः लाखो कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वे संपन्न केलेला आहे. तो सर्वे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर पण आता ठेवण्यात आलेला आहे आणि अनेक मराठा समाज बांधव असे आहेत की ज्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे असं त्या सर्वेमधनं सिद्ध होत आहे. आणि त्याच्या आधारेच आता 10% परत एकमताने विधानसभेने ठराव केला आणि आपण बघितलं असेल की काही लोक हे 10% पण आरक्षण मराठा समाजाच्या लोकांना मिळायला नको म्हणून माननीय हायकोर्टमध्ये पण गेलेले आहेत, परंतु माननीय हायकोर्टने त्याला स्थगिती दिलेली नाही. याचा अर्थ मुख्यमंत्री महोदयांना कळतंय ना, विषय समजतो आहे. आणि आताची जी नोकर भरती चालू आहे त्या नोकर भरतीमध्ये या आरक्षणाप्रमाणे त्या समाजाच्या उमेदवारांना लाभ पण मिळतो आहे. भुजबळ साहेब जर पवार साहेबांचं मार्गदर्शन घ्यायला गेले असतील तर काय चुकीचं काय?
नाही, मार्गदर्शन घेणं ठीक आहे, पण कळतच नाही असं म्हणणं कितपत योग्य आहे?
भुजबळ साहेब जर मुख्यमंत्र्यांना कळत नाही, तुम्हाला असं अपेक्षित आहे, असं जर बोलले असतील तर ते बरोबर नाही. तुम्हाला हेच अपेक्षित होतं ना? <laughs>